मिरज विधानसभा मतदारसंघातून तानाजी सातपुते यांनी शिवसेना पक्षाकडून उद्धव ठाकरे गट निवडणूक लढविण्यासाठी उमेदवारीची मागणी केली असून कार्यकर्ते व मतदारांचा आदर करीत कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्याचीच असा हट्ट धरत आत्मविश्वासाने पाऊल उचलले आहे. तानाजी सातपुते शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढविण्यास इच्छुक असून पक्षाने आपल्या उमेदवारीचा विचार करावा असे पत्रकार बैठकीत सांगितले. यावेळी पत्रकार बैठकीत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, बजरंग पाटील, शंभूराज काटकर, संजय काटे, विशालसिंग राजपूत, महादेव हुलवान, चंद्रकांत मैगुरे, पप्पू शिंदे, महिला शहर संघटक शाकिरा जमादार आदीसह पदाधिकारी, महिला पदाधिकारी, शहरी व ग्रामीण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी एक तळागाळातील चळवळीचा सच्चा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. गेली तीस वर्षे चळवळीचे काम करत आलो आहे. शिवसेना पक्षात मी गेली अकरा वर्षे प्रामाणिक काम करत आहे. दोन हजार चौदाला शिवसेना पक्षाने अचानक उमेदवारी दिली. मिरज विधानसभा मतदारसंघ अवघ्या चौदा दिवसात पिंजून काढला. चांगली वातावरण निर्मिती झाली. मोठे मताधिक्यही मिळाले. आज अखेर मी पक्षाचे काम प्रामाणिकपणे करत आहे. गेल्या दहा वर्षात आपण मिरज मतदारसंघात पक्षवाढीसाठी काम केले आहे. आगामी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी योग्य अशी पायाभरणी झाली आहे. मतदार आणि कार्यकर्ते यांचा आग्रह याचा विचार आदरातिथ्य मानून आपण यावेळची निवडणूक लढवून मोठ्या मताधिक्याने विजय मिळवू असा दावा तानाजी सातपुते यांनी यावेळी केला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी तानाजी आनंदराव सातपुते. मिरजमध्ये मी मिरज विधानसभेसाठी गेली दोन हजार चौदाला चौदा दिवसात मी उमेदवारी लढली. आता दोन हजार चौदा ते आतापर्यंत मी गेले दहा वर्षे प्रामाणिकपणे व निष्ठेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे मी काम करीत आलेलो आहे. तरी मी दोन हजार चोवीसची विधानसभेसाठी मी पक्षाकडे मागणी केलेली आहे उद्धव साहेबांच्याकडे, तरी माझा विचार करून मला तिकीट डिक्लेअर करावी ही माझी साहेबांना व पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती. इथून पुढच्या काळात मी मोठ्या प्रमाणात पक्षाशी काम करण्यास मी बांधील राहील. तर मला पक्षाने लवकरात लवकर माझी उमेदवारी जाहीर केली तर मी तळागाळापर्यंत आतापर्यंत काम केलेलं आहे आणि इथच्या पुढे काळात पण मोठ्या प्रमाणात मी काम करायला मला संधी मिळेल आणि पक्षाच्या वाढीस मी मोठी मदत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र, जय भीम.